सामाजिक बांधिलकी जपणारे प्रज्वल लटारे यांनी केली मनोरुग्णाला मदत. बेवारस फिरणाऱ्या मनोरुग्णाचे पुनर्वसन. सेलू येथे पाच महिन्यांपासून बेवारस फिरणाऱ्या एका मनोरुग्ण व्यक्तीचे प्रज्वल लटारे यांच्या कार्यामुळे पुनर्वसन झाले. तो येईल ही आशा सोडलेल्या कुटुंबातील व्यक्तींनी आपल्या मुलाला पाहताच आनंद व्यक्त करून प्रज्वलच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले. पाच महिन्यांपासून सुजित पद्माकर मोहोळ हा बेवारस अवस्थेत फिरत असताना रुग्णमित्र प्रज्वल लटारे यांना हिंगणे येथून पोलीस पाटील मारुती चचाने यांनी संपर्क साधला. त्यानंतर हिंगणे गावात एक मनोरुग्ण बेवारस अवस्थेत फिरत असल्याची माहिती मिळताच लटारे यांनी मदतीचा हात देत त्यांच्या घराचा शोध घेतला. प्रज्वल लटारे यांनी आपल्या रुग्णवाहिकेतून त्यांच्या राहत्या घरी एकात्मता नगर, नागपूर येथे पोहोचविले. यावेळी आशा सोडलेल्या घरच्यांनी मुलाला पाहून आनंद व्यक्त केला, तर पाच महिन्यानंतर मिळालेल्या आईवडिलांचे अश्रू अनावर झालेत. तेव्हा आईवडिलांनी मुलाची पूर्ण पूर्तता केल्यानंतर त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते व रुग्णमित्र प्रज्वल लटारे हे कुठेही अनाथ, बेवारस, अपघातग्रस्त लोकांच्या मदतीला धावून जातात. तसेच तत्काळ रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी रुग्णालयात पाठवून जखमींचे प्राण वाचवितात. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau reporter, Sahasik news twenty four, Selu, Wardha.